नमस्कार मंडळी, स्वागत करतो आपल्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये. सावंतवाडीमध्ये आलेलो, माझगाव येथे. सगळी मित्रपरिवार आहे. आज खास वेळ काढलाय सगळ्यांनी. कुठे जायचं आहे?
मगर पकडायला.
इथं गुरांचा वाडा आहे, गोठा म्हणतो. हे बघा वारुळ आहेत. आई शपथ, असं वाटतं नागाची भीती वाटते, एवढे वारुळ आहेत. मुंग्यांचा वारुळ, म्हैशी आहेत आतमध्ये. असा जुना वाडा आता कमी ठिकाणी पाहायला मिळेल. शेणाच्या गोवऱ्या हा बघा, थापलेल्या आहेत मस्त, जबरदस्त वाटतं ना. अशी ही सगळी जुनी पिढी, ही जुनी लाईफस्टाईल आणि जुना राहणीमान होतं पहिलं. आता कमी घरं राहिलेत असे. आमचा पण वाडा आहे ना, पहिला असा मातीचा होता आणि वरती झावल्या होत्या सुपारीच्या, मस्त वाटायचा तो. म्हणजे दोन हजार नऊ पर्यंत होतं त्या गोष्टी. नंतरला मग वाडा पडला मातीचा, कारण ना ही माती, ह्या मातीची भिंत आहे ना, त्यालाच खांब असायचा आणि त्यालाच वरती आधार असायचा. अशी जुनी म्हैस आहे इकडं. काय बाया, बरी आहेस ना? हा बरी आहेस? तिकडं म्हैस रेड आहेत. चला, हे ह्या सगळ्या गोष्टी आहेत ना, आता पाहायला नाही मिळणार कुठल्या अशा युगात. आता सिमेंट कॉन्क्रीटचे असे घरं झालेत ना, सो अशा युगात अशा गोष्टी आहेत ना आता कमी पाहायला मिळतील या गोष्टी. सो आता ह्या दहा वीस एक वर्षात आहेत ना, खूप कमी पाहायला मिळेल. हा कुठला फणस म्हणतोस?
हा निराचा फणस, नीर फणस.
नीर फणस,
नीरफणसाची कापा करतात.
मस्त वाटतात.
कापा करतात, मस्त लागतात. आणि इथे चोरली तर मार पण खातात.
व्हेज मासो म्हणतात ते का?
आ मार
व्हेज मासो.
आपण इथे जर हे बघतोय ते दुसऱ्याचं बघतोय, आपण कोकणात राहतोय आणि बघितलं तर ठीक आहे, पण ते काढलं तर कापा खायच्या आधी मार खायला जातात.
मार खातो. तू जरा खाऊन येतोस का?
नाही सॉरी,
पण भारी वाटतं ते फणस, कसलं वाटतात बघ. नक्की कुठं जायचंय? मगर पकडायला,
मगर बघायला थांब
डिक्कीत टाक ना.
मगर बघायला.
लाईट चार्जिंगला फोन देते दोन मिनिटं.
चला
फोन येतले परत याच्यावर.
मगर बघायला जायचंय. बघूया मगर किती आहेत त्या. मला म्हटलेला भरपूर मगर आहेत त्या, बोलवल्यावर येतात. एक वेगळा अनुभव बघायला भेटणार आहे. तर गाव फिरूया. मागच्या व्हिडिओमध्ये प्रवास वगैरे होता, फ्रेश वगैरे झालो मस्त वेगळे आता. आणि आता परत एकदा संध्याकाळी उंडगायला. चला.
इथं नारळी पपडीची बॅग आहे, तिकडं आलोय आता आपण आणि खास मगर बघायला आलोय. दिसते का नाही बघायचे, कोणाच्या ढेंगा खालना जाते ते बघू.
बांधत
हा
शिटी वाजव रे, शिटी वाजव, शिटी वाजव.
या कुठल्या गावात आलोय आपण?
इन्सुली.
इन्सुली. आणि ही नदी कुठली?
तेरे कोण
तेरेखोल. अच्छा,
हो.
गावात कुठं आहे? वासावर येईल बघ तुझ्या.
समोर समोर
समोर ही बघ, ही बघ, किती आहे ती बघ.
अरे हे बघ,
अल्ट्रॅक्स झुम दी रे.
खया
दादा ऋषी आणतो मगर नाही सांगले ती खयच मगर ती बघ.
खया
ही बघ, ही बघ, दिसली
देवाला कौल झालेला आहे मगर देवाला.
होय रे होय, ती बघ, ती बघ, समोर समोर
दिसली बघ. माझ्या झूम बघ, माझ्यात बघ झूम.
अरे रेती आहे रेती थंय झुम कर कर झुम थंय.
समोर समोर ही बघ, ही बघ.
या इकडे या.
खाली गेली काय? नाही,
ना असं थंय जा ती बघ.
दोन आहेत रे,
दोन असत ते वाटतं.
दोन आहेत.
हा आधी बघ
ही बघ केवढी आहे ती.
ती बघ, ती बघ, थंय किती आहे ती बघ.
ती बघ केवढी आहे ती बघ,
ते बघ दिसले ते बघ दोन ते बघ
कुठं?
ती बघ, ती बघ.
त्याच्या पुढे ते हे काय टाकलंय की नाही काही येतले ते.
तुझ्या पुढे. हा पोहाय जाऊया का?
दोन होते ते.
मग त्यांचं काय ह्या झालं, काय दावत झाली त्यांची मगरीची ती.
पीस
नाश्ता
हे हय काहीतरी टाक, असा आवाज येऊन दे त्यांका.
पोहायला जाऊया
मगर ती
आतमधल्या आतमधले त्यांका समजतात.
मंदार?
हा,
पोहायला जा ना.
एवढा
हा
पाण्यात आवाज जाता लांब.
बुधवार आहे आज, पोहायला जा.
हा जाऊया ना, चल ना. अरे पोहत त्यांचो बुधवार हो करतो ना.
थांब रे, बोल, आवाज करू नको. बोलाय मग थांब जरा.
आमच्या दिसली.
त्या ह्याच्या ब्रिजावर काढलं का ह्याच्या?
हम्म, होय होय. ती बघ आता, ती ती हळू हळू हळू.
येता हा येता.
येते.
इली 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 इली.
दोनच दिसल्या मला.
त्या दिवशी
येत येत
ते बघ तिथे दिसले दोन.
मागे मरे लकी दादा घेऊन इल्ले बघ.
हा दोन आहेत.
ए मंदार हयसर.
आणि ही बघ इथे एक, ही बघ इथे.
येते.
ही बघ, ही बघ दिसली.
हय हय काहीतरी टाक, हय काहीतरी टाक,
अरे आली आली.
हा दिसली.
हय काहीतरी.
य
थांब थांब रे थांब. क्लेश नको, क्लेश नको प्लीज.
लपली रे.
येतली मरे पोहत येतली का वरनं कशी पोहतली?
त्या आईला हिट नाही यायची हो, चड्डी खायची आपली.
काय नाही शेती बिती काय.
पाण्यात तर अजिबात दिसत नाही हो, गपचूप येतात. किती असतील नाही?
त्याचं कर अल्ट्रा चाळीस एक मगरी आहेत.
चाळीस एक मगरी आईच्या गावात.
ती बघ, ती बघ, ती बघ, तिकडनं येता ती बघ, एक दिसली.
हे बघ ऋषी, हे ती बघ ऋषी, ती मातीवर मगरच आहे दादा.
हा ती बघ अजून एक आली. ही बघ,
होय रे.
ती मगरच आहे. हे माती आधी इले इल्याच दाखवले त्यांका.
शिट्टी वाजवली की येतात.
ही हा होय मगर.
ढेंगात येत बघा आधी.
आली बघ कशी.
सोडत रे.
बघ बघ बघ.
एक तर बघा पुढे खाली नाही इले ते पुढे
अंड वरत एक शिटी मारता नाटकाला मारतात दुसरे.
तू सगळं गप आरामात हा.
एक इकडे एक, इकडे आहेत दोन. कुठे गेल्या? आले इकडे येतात. गेल्या काय?
आवाज कमी आहे पाण्यात.
ते बघा इली.
ती पॉवरफुल आहे मग ती.
ही बघ, ही मातीवर एक आहे. मोबाईलला झूम मोठा आहे म्हणून दिसतंय. कसले आरामात बसले. ओरिजिनल मगरी.
पाणी सुकलं रे असतंच ना रे.
पाणी ह्यामध्ये आता भरती काढली की ना, म्हणजे आता पाणी नदीचा ह्याचा ना, ह्या पावसाचा ना, भरती काढली की नाही डायरेक्ट बघ सुकेडी असता.
ती गेली किनारे.
तर कशी मोजू येते, अशी वीस पंचवीस मोजू येतले असे, एक दोन तीन चार असे.
उन्हाळ्यात जाम दिसत असतील नाही?
ते दाखव एक्स दाखव, एक्स दाखव, काय तो एक्स.
अजून कुठं आहेत? पाण्यात कोण उतरतच नसेल नाही? गुरांना पण नसेल पाणी पाजायला.
नाही तिकडे असतात ना रे, तिकडे गुरं घालतात चरायला.
नुसती पडा ना मला ती मोबाईलला आमच्या.
तो अरे तोंडच आहे, तोंड उघडूनच आहे बघ.
कसलं तोंड उघडून आहे बघ कसली.
हम्म, माहित आहे.
आईच्या गावात एवढ्या लांब ना आम्ही बघतोय एवढ्या.
मगरींचा गाव मगर तोंड उघडून असतं आणि पोरा गाणं उघडून असते.
आता झूम करून मग दिसते म्हणून, नाही आम्हाला असं क्लिअर नाही दिसत. एक दोन तीन चार आहेत त्या, चार
चल पाण्यात उड्या मारूया.
पाच, किंवा ही पाच आणि ही इथं सहा.
चल अशी जा समोरून जा सर.
ती सातवी ती तिकडे अलिगेटर. Handicap handicap.
आणि जेवल्या हो काय? ते मगर बनवणारे काका नाही तिकडं, ते कुठेतरी गेलेत. आणि ते शिटी वाजवतात, येतात मगरी. ते म्हणतात ते असते ना तर बरं झालं असतं, स्पष्ट असे मगर दिसले असती अजून. आणि बऱ्याच अशा दिसल्या असत्या, म्हणजे घोळकाच्या घोळका येतात. अरे ते बोलवतात तर एका शिटी जातात.
हो येतात ते.
इकडं नसतील ना रे? बघू
असू शकतात, काय सांगू शकत नाही. पाऊस पडेल
खाली बघून जायला लागेल. मगरीची पिला बिला असली तर. लोकांना झू, नॅशनल पार्क किंवा असे असे मोठे मोठे असतात ना, तिकडे पैसे देऊन बघायला जायला लागतात. गावाला असे गावाला बऱ्याच अशा नद्या आहेत, तिकडं अशा मगरी वगैरे बघायला भेटतात.
हा मग ते पाहतो बोलून घे डेरे बघ.
आमच्या इकडे पण दापोली तालुक्यात पन्हाळगा जे गाव आहे तिकडे एक नदी आहे, तर त्या नदीत पण भरपूर मगरी आहेत. खेडला आहे, खेडला जगबुडी नदी, अजून वाशिष्ठी नदी जी दाभोळच्या खाडीची आहे ती पुढे आहे चिपळूणच्या इकडे, तिकडे पण भरपूर नद्या,
बघ जुडी.
चिपळूणला ते नदीचं गाव, मगरीचं गाव.
भरपूर मगरींचा घरच, किती मगरी आहेत.
चिंता येते.
ओरिजिनल मगरी बघायला मिळते. एवढे आहेत मोठे, ते तुम्हाला व्हिडिओ दिसत असेल. आणि कुत्रे लय मोठे आहेत, नशीब अंगावर नाही आलं. इकडे याल तर जपून या. इकडे जंगल एवढा खतरनाक आहे ना, पोस्टरवर लिहिलेलं आहे वन्य प्राण्यांपासून सावध. इथे रानरेडा, गवारेडा बरेच येतात किंवा वाघ पण येत असतील. डुकराचा बघायला एवढा जंगल आहे मोठा. हवी आल्यावर वडापावची क्रेमिंग काय होते काय माहित.
हा, तिथंच पाच करा.
नुसता वडापाव खावासा वाटतो, जेवायला नाही भेटला तरी चालेल.
तेच घेणार आहे.
मंडळी आत्ता आलोय प्रतीकच्या शॉपमध्ये, प्रतीक स्पोर्ट्स, जो मुंबईला सुद्धा आहे आणि गावाला सुद्धा आहे.
हा.
मस्त आता हा बघा, एन एस लायक्रामध्ये मस्त की स्लीवलेस नवीन आहे, भारी वाटतंय, जबरदस्त.
नवीन स्टील बॅग दाखवा सर, बॅग दाखवा ना.
माझ्या बऱ्याच अशा रील, बऱ्याच अशा व्हिडिओ तुम्ही बघता ना, हा लोगो बघता बाईचा आहे, मालवणी माणसाचा मालवणी ब्रँड. पण आता फक्त मालवणात नाही तर संपूर्ण महाराष्ट्र देशभरात आहे हा ब्रँड खरंच.
Yes, thank you Nikhil sir.
कारण मी स्वतः फॅक्टरीमध्ये जातो ना, तिकडे कर्नाटक असू दे, हैदराबाद असू दे, Nashik, Gujarat, Rajasthan, out of India सुद्धा असतात.
Out of India. हा.
आणि पार्सल मी स्वतः बघतो, माझं सुद्धा प्रोडक्शन तिथूनच निघतो. सो अशी ही ब्रँड आहेत, मस्त असे टी शर्ट असतात. आपल्या इकडे सावंतवाडीत तुम्ही हा कुठला माझगाव नाला,
माझगाव नाला, माझगाव नाल्यावर आपला शॉप आहे. डॉक्टर भाई जाधव बिल्डिंग मध्ये शॉप आहे आपलं.
ओके. तर बरेच असे आता बघतोय मी पण, आता पॅन्ट बिंट घेऊन जातो इथनं. रील पण आपली आली असेल युट्यूब चॅनलला. माझ वाघाची फाटली पण माझी चड्डी नाही फाटली.
<laughs> चला, thank you Nikhil sir. तुम्ही एवढं चांगलं चांगलं आमच्याबद्दल लोकांना सांगत असतात, लोकांपर्यंत आमची माहिती पोहोचवतात. अं, खूप खूप तुमचं स्वागत आहे प्रतीक स्पोर्ट्स मध्ये.
धन्यवाद.
शाल आणि स्लीपर श्रीफळ देऊन यांचा सत्कार.
गेले तीन अडीच तीन वर्ष आम्ही एकत्र,
एकत्र आहे.
काम करतोय.
आणि गेल्याच्या गेल्या वर्षी आम्ही आंबोलीत गेलेलो फिरायला, पण तेव्हा सुद्धा मस्त मस्त आम्ही फोटोशूट सुद्धा केलेले आणि छान आहेत.
हा. हा.
म्हणजे मला कम्फर्टेबल वाटतात या टी शर्ट घालायला आणि मी हक्काने मागतो, मला टी शर्ट दे, मस्त वाटतात या. तर मंडळी मस्तपैकी मगर बघून आलो. इकडचे जरा आजूबाजूचा परिसर फिरला, लय मजा. म्हणजे वेगवेगळ्या गोष्टी अनुभवायला भेटतात आणि निसर्गात ह्या गोष्टी आहेत आणि त्या जपलेल्या आहेत आणि ह्या पुढे सुद्धा जपू आणि खूप भारी वाटतात या. ह्या सगळ्या गोष्टी आहेत ना, प्रत्येक गावात, प्रत्येक वेशीत आणि प्रत्येक जिल्ह्यात, तालुक्यात ह्या सगळ्या गोष्टी वेगवेगळ्या प्रकारच्या बघायला मिळतात आणि हा अनुभव मी घेतोय आणि तुमच्यापर्यंत दाखवतोय सुद्धा. हा प्रत्येकाने अनुभव घेतला पाहिजे आयुष्यामध्ये. आणि आजची ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली आवर्जून कळवा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एकदा अशाच कुठल्या तर नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, आंब्याचा वाटा, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटा.